नमस्कार, घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. महायुती सरकारमुळे राज्यावर कर्जबाजारी होण्याची वेळ, एकनाथ खडसेंचा सरकारवर निशाणा. साताऱ्यातील गांधी मैदान येथे दिव्यांगांचं रक्तदान करून अनोखं आंदोलन. अमरावतीचे सुपुत्र भूषण गवईंनी घेतली सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदाची शपथ. आणि पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. महायुती सरकारनं जनतेला लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र आता सरकार करून दिलेला शब्द पाळला जात नाहीये अशी टीका माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी केली आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये तर दूर 1500 रुपये देखील वेळेत मिळत नाही. महायुती सरकारमुळे राज्यावर कर्जबाजारी होण्याची वेळ आली आहे असा टोला खडसे यांनी लगावलाय.
सत्ताधारी पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामधला उल्लेख होता आणि नंतर ज्या ज्या वेळेस निवडणुकीचा प्रचार झाला त्यावेळेस 1500च्या ऐवजी 2100 रुपये आम्ही लाडके बहिणींना देऊ अशा स्वरूपाचं उवाच बऱ्याचशा नेत्यांनी केलं होतं. आता माननीय अजितदादा म्हणतात की कोणी केलं होतं? आता सरकार या आपल्या दिलेल्या शब्दापासून मागे जात आहे आणि लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत 1500च्या ऐवजी 2100 तर देणं दूर, परंतु 1500 रुपयेसुद्धा वेळेवर मिळत नाही अशी अवस्था आज आहे. हे राज्य दिवाळखोर आहे, हे राज्य कर्जबाजारी आहे. 46,000 कोटी रुपये लाडकी बहीण योजनेसाठी यांना लागतात आणि त्यामुळे अन्य योजनांवर ह्याचा परिणाम झालेला आहे. आता जर पाहिलं तर संजय निराधार योजनेचे पैसे 6 महिन्यापासून मिळत नाही, गोपीनाथ मुंडे कृषी योजनेचे पैसे मिळाले नाही, ठिबक सिंचनाचं अनुदान मिळालेलं नाही. ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नुकसान भरपाई आपल्या नुकसान भरपाई द्यायची आहे शेतकऱ्यांना, ती शेतकऱ्यांची नुकसान भरपाई अजूनपर्यंत मिळाली नाही. वेगवेगळ्या ठिकाणी ठिबक सिंचनाचे अन्य सिंचनाची सबसिडी अजून देण्यात आलेली नाही आणि त्यामुळे ह्या सरकारची दिवाळखोरी आता समोर यायला लागलेली आहे.
राज्य सरकारच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चू कडू यांच्या उपस्थितीत आज साताऱ्यातील गांधी मैदानावर दिव्यांग बांधव आणि प्रहार पक्षातील पदाधिकाऱ्यांनी रक्तदान करून अनोखं आंदोलन केले. यावेळी विविध मागण्यांसाठी प्रत्येक मंत्र्याच्या दारात आंदोलन करणार असल्याचा इशारा बच्चू कडूंनी दिलाय. प्रमुख मागण्यांमध्ये शेतकरी कर्जमाफी, पेरणी ते कापणीपर्यंतचा खर्च MREGS मधून करण्याबाबत, शेतीमालाला योग्य हमीभाव मिळावा, तसेच दिव्यांग बांधवांना 6000 रुपये मासिक मानधन मिळावं या चार मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलंय.
प्रहार आणि प्रहारची राष्ट्रभक्ती या रक्तदानाच्या आंदोलनातून स्पष्ट दिसून येतं. आम्ही रक्त वाहणारे नाही, अन्नदानातून रक्त देणारा शेतकऱ्याची बाजू मांडतोय. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, तो सुद्धा इथं रक्तदान करतोय आणि तरी सरकारचे कान मात्र उघडत नाही, देवेंद्र फडणवीस साहेबांचं तोंड मात्र खुलत नाही आणि त्याच्यासाठी हे आंदोलन आहे. तसं पूर्ण महाराष्ट्रात 14 तारखेला आहे, पण संभाजीराजांची जयंती आहे आणि शिवेंद्रराजे भोसले हे ते जयंती चांगल्या वंशज आहे म्हणून आज आम्ही हे आंदोलन इथं केलं. आम्ही भोसले साहेबांना सांगतोय की तुम्ही त्यांचे वंशज आहे, शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाला हात लावू नये अशा म्हणणाऱ्या छत्रपती शिवरायाच्या विचाराचं काम तुम्ही केलं पाहिजे. हा संदेश सरकारपर्यंत गेला पाहिजे. आज रक्त देतो पण उद्या रक्त वाहण्याची वेळ येऊ देऊ नये. तुम्ही आमचं रक्त घ्या आणि आम्हाला कर्जमाफी करा, आमच्या दिव्यांगाचं 6,000 मानधन करा. या माफक मागणीसाठी आमचं आंदोलन उद्या 14 तारखेला सगळं होतच आहे. आज त्याची सुरुवात झालेली आहे.
देशाच्या पहिला महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्यानंतर अमरावतीला दुसरं महत्त्वाचं पद मिळाले. अमरावतीकर असलेले भूषण गवई यांनी आज दिल्लीच्या राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. यावेळी अमरावतीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात अमरावतीकरांनी फटाक्यांची आतषबाजी करून एकमेकांना लाडू वाटून जल्लोष साजरा केलाय.
श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टचे आम्ही सर्व पार्ट अँड पार्सल आम्हा सर्व लोकांना भूषणदादा गवई यांचा आज सार्थ अभिमान वाटतो आहे. गवई कुटुंबालाच खरं तर हा एक चांगला वारसा लाभलेला आहे. दादासाहेब गवई 3 राज्यांचे राज्यपाल होते आणि भूषणदादा आता सरन्यायाधीशपदी म्हणजे ज्युडिशरीच्या क्षेत्रातलं जे सर्वोच्च पद आहे त्या सरन्यायाधीशपदी विराजमान झालेले आहे आणि हे अमरावती शहराचं एक फार मोठं भूषण आहे. भूषणदादा आताच जे बोलले की लोकशाहीची सगळी मूल्य जपून आपल्या एक क्षेत्रात फार मोठी कामगिरी करतील अशी आम्हाला त्यांच्याकडनं फार मोठी अपेक्षा आहे. पुनश्च एकदा भूषणदादांचं आम्ही श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.
छत्रपती संभाजी महाराजांची 368वी जयंती आज पुरंदर किल्ल्यावर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. जयंतीनिमित्त पुरंदर किल्ल्यावर शंभू प्रेमींनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली होती. किल्ल्यावर शासकीय जयंती देखील मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी मंत्री उदय सामंत आणि आशिष शेलार यांनी उपस्थिती लावली. छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषानं आज पुरंदरचा किल्ला दुमदुमल्याचं पाहायला मिळाले. मागील 16 वर्षांपासून पुरंदर किल्ल्यावर पुरंदर प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते. त्याचबरोबर आता शासनाच्या वतीनं देखील या ठिकाणी जयंती साजरी केली जाते.
आज 14 मे छत्रपती संभाजी महाराज जयंती, किल्ले पुरंदर. खऱ्या अर्थाने आज ही महाराजांची 368वी जयंती आणि आजपासून 16 वर्षापूर्वी या जयंतीची सुरुवात आपण पुरंदर प्रतिष्ठानच्या माध्यमातून या पुरंदर किल्ल्यावर केली, की जे सर्वसामान्य शिवभक्तांना किंवा शंभू भक्तांना घेऊन आपण ही सुरुवात केली होती. आज तिला खऱ्या अर्थाने व्यापक स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि आता गेल्या 2 वर्षापासून सरकारच्या माध्यमातून सरकारने ती जयंती साजरी करण्याची घोषणा केली आणि खऱ्या अर्थाने पुरंदरवासियांना किंवा पुरंदर प्रतिष्ठानच्या माध्यमातून चालत असलेला हा जो उपक्रम आहे याला एक पाठबळ सरकारच्या माध्यमातून पाठबळ मिळाले. आज ही शासकीय जयंती साजरी झाली. या शासकीय जयंतीस महाराष्ट्र शासनाच्या वतीने आज उद्योगमंत्री उदय सामंत, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारजी, स्थानिक आमदार माननीय विजयबापू शिवतारे, त्याचबरोबर स्थानिक प्रशासनातील तहसीलदार साहेब, BDO, प्रांत अधिकारी, जिल्हाधिकारी, त्याचबरोबर पोलीस पाठबळ आणि इतरही सगळी शासकीय लोक या ठिकाणी उपस्थित होती. सकाळपासून या जयंतीचं स्वरूप सुरू झालं. त्यावेळेस महापूजा, पाळणा, त्यानंतर शासकीय इतमामात इथे पूजा करण्यात आली, पाळणा करण्यात आला, काही लोकांना सन्मानित करण्यात आलं आणि दरवर्षी पुरंदर तालुक्यातील या जे काही विशेष कार्यगौरव आणि गौरवण्यात येणारे लोकांचे सत्कार करण्यात आले. खरं तर कालपासून किल्ल्यावर येणाऱ्या लोकांच्या ह्याच्यामध्ये 13,000 पेक्षा जास्त लोकांनी जो 24 तास महाप्रसाद पुरंदर प्रतिष्ठानच्या वतीने ठेवलेला असतो त्याचा लाभ घेतला.
जळगावच्या भडगाव तालुक्यातील पिचर्डे येथील जवान संजय महाजन यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आलेत. CRPF जवान शहीद संजय भगवान महाजन यांना सेवेवर असताना वीरगती प्राप्त झाली होती. शहीद जवान संजय महाजन यांचे पार्थिव गावात आल्यावर गावात अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी पोलीस दलाकडून व भारतीय सैन्य दलाकडून सलामी देण्यात आली. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. लग्नाच्या वरातीमध्ये तलवार घेऊन फिरणाऱ्या अनेक लोकांवर गुन्हे दाखल झालेले आपण पाहिलेत. वाढदिवसाचा केक तलवारीनं कापला म्हणून देखील अनेकांवर गुन्हे दाखल झालेत. मात्र आता चक्क बुलढाण्याच्या मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात हे तलवार हातात घेऊन फिरवतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. त्यामुळे आता आमदार सिद्धार्थ खरात यांच्यावर बुलढाणा पोलीस गुन्हा दाखल करणार का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. जालना जिल्ह्यात यावर्षी 6,29,000 हेक्टर क्षेत्रावर खरीप हंगामातील पेरणी प्रस्तावित करण्यात आली आहे, अशी माहिती जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे. गेल्या वर्षी जिल्ह्यात 6,19,000 हेक्टर क्षेत्रावर खरीप पेरणी प्रस्तावित करण्यात आली होती. त्यापैकी 6,29,000 हेक्टर अशा वाढीव क्षेत्रावर खरीपाची पेरणी करण्यात आली होती. त्यानंतर आता यावर्षी 6,29,000 हेक्टरवर खरीप पेरणीचं नियोजन करण्यात आलं असून त्यासाठी बियाणांची उपलब्धता ही कृषी विभागाकडून करण्यात आल्याचं जिल्हाधिकारी म्हणालेत. बियाणांचा काळा बाजार थांबवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
मागच्या वर्षी 6,19,000 हेक्टर इतकं प्रस्तावित क्षेत्र होतं आणि त्या अगेन्स्टमध्ये 6,29,000 हेक्टर इतकं खरीपमध्ये पेरणी झाली होती. आणि त्या दृष्टीनं यावर्षी देखील जे खरीपचं प्रस्तावित पेरणी क्षेत्र आहे तर ते 6,29,000 च्या वरती साधारणतः इतकं ते ठेवलेलं आहे. आणि खतं बियाणासाठी मागे खरीप पूर्व बैठक माझ्याकडे झाली होती जिल्हा स्तरावरची आणि त्यानंतर माननीय पालकमंत्री महोदया माननीय पंकजाताई मुंडे मॅडम यांच्याही अध्यक्षतेमध्ये सर्व आमदार त्याच्यामध्ये होते, खासदार महोदय होते.
बीड शहरालगत असलेल्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील रामनगर परिसरातील महालक्ष्मी चौकात छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा काही शंभूप्रेमी युवकांनी गुपचूपपणे उभारलाय. ही घटना आज बुधवारी पहाटे घडल्याची माहिती असून पोलिसांना याबाबत माहिती मिळताच त्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत काही शंभूप्रेमींना ताब्यात घेतले.
बीड येथील शंभूप्रेमींनी आपल्या राजांप्रती श्रद्धा व्यक्त करत रात्रीच्या अंधारात हा पुतळा उभारलाय. या कृतीमुळे खळबळ उडाली असून सदर प्रकरणाची चौकशी सुरू आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय श्रीराम. मी स्वप्नील वरपे, माझे सहकारी तुषार मस्के व राजू यादव. तर सर्वांना एक कळकळीची विनंती की आमचा पूर्ण मुद्दा समजून घ्या. बऱ्याच दिवसापासून छत्रपती संभाजी महाराजांचा चौकाचा विषय बीड शहरामध्ये चालू होता. आम्ही बऱ्याच दिवसापासून बीडचे प्रतिनिधी असतील, बीडचे पुढारी असतील, बीडचे नेते असतील, आम्ही बऱ्याच दिवसापासून यांना मागणी करत आलो की संभाजी महाराजांचं जे स्वप्न आहे, संभाजी महाराजांच्या स्मारकाचं जे आमचं शिवभक्तांचं स्वप्न आहे ते काहीतरी आम्हाला कुठेतरी मार्गी लावण्यासाठी आम्हाला स्मारक तुम्ही द्या. पण त्याच्यामध्ये कुठलीही बाब झालेली नव्हती. तर त्याच्यामध्ये अखंड भारत देशाच्या दैवत मानले जाणारे दैवत छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक बसवणं जर कुठला गुन्हा असेल व आम्ही स्मारक बसवल्यानंतर तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करीत असताना, तर स्मारक बसवल्यानंतर जर आमच्या शिवभक्तांवर आमच्यावर गुन्हे दाखल होत असतील, असे कित्येकही गुन्हे आम्ही आमच्या अंगावर घ्यायला तयार आहोत.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, AGC sports. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहुयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. रायगडच्या सुधागड तालुक्यातील परळी गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका प्रेम प्रकरणातून प्रियकरानं आपल्या प्रेयसीची कोयत्यानं भोसकून तिची निर्घृण हत्या केली आहे. सुधागड तालुक्यातील एका खासगी दवाखान्यात ही तरुणी कामाला होती. या घटनेनंतर स्वतः प्रियकरानं सुद्धा याच दवाखान्यात गळफास घेऊन स्वतःला संपवले. या घटनेनंतर संपूर्ण रायगड जिल्हा हादरलाय. पोलीस या घटनेमागचा अधिक शोध घेत आहेत. धुळ्याच्या देवपूर भागातल्या ITI college समोर असणाऱ्या विद्युत रोहित्राला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. स्थानिक नागरिकांनी मनपाच्या अग्निशामक दलाला आगीची माहिती देताच मनपाच्या अग्निशामक दलानं आग आटोक्यात आणली आहे. मात्र विद्युत रोहित्रालाच आग लागल्यानं परिसरात विद्युत पुरवठा खंडित झाला होता. अचानक लागलेल्या आगीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली होती. नेमकी आग कशामुळे लागली हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. अमरावती शहरातील सातुर्णा परिसरातील काही भागात असलेल्या प्लॉट समोर अतिक्रमण करून कच्च्या स्वरूपाची घरं बांधण्यात आली होती. प्लॉट धारकाच्या तक्रारीवरून आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं ही अतिक्रमणं हटवण्यात आली आहे. पोलिसांच्या बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली आहे.
माननीय आयुक्त महोदय, माननीय उपायुक्त प्रशा यांच्या आदेशान्वये आज दिनांक 13/5/2025 रोजी सकाळी 11 वाजेपासून सातुर्णा येथील MIDC जे परिसर आहे त्या परिसरामध्ये औद्योगिक वसाहत संस्थेच्या प्लाट क्रमांक B69 आणि B70 या प्लाटच्या समोर आणि जवळील काही तेथील रहिवासी लोकांनी कच्चे पक्के स्वरूपाचे बल्ली बासे टाकून त्यांनी अतिक्रमणची झोपड्या बांधून ते अतिक्रमण केले होते. ते अतिक्रमणमुळे त्यावर प्रशासकीय मंजुरी घेऊन आणि ADTB वगैरे आणि संबंधित उपअभियंता यांचे अहवाल प्राप्त झाल्याने त्यावर प्रशासकीय मंजुरी प्राप्त झाल्याने त्यावर आज नियमानुसार आज माननीय पोलीस आयुक्त महोदय यांच्या कार्यालयातून जे अतिरिक्त पोलीस बंधन मिळालेला होता त्यांचे सहकार्याने आज सदर कारवाई ते करण्यात आलेली आहे आणि त्या रहिवासी लोकांनी सुद्धा आम्हाला कारवाई करता वेळी सहकार्य केलेलं आहे. त्यांचे मी खूप.
या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.